एखाद्या बॉलिवूडच्या चित्रपटात जशी कल्पना रंगवली जाईल तशीच पण अगदी खरी घटना उत्तर प्रदेशातील बागपत जिल्ह्यातल्या छपरोली या गावात घडलेली आहे. एक कुटुंब आपल्या घरात नेहमीप्रमाणे शांत झोपलं होतं, पण त्या रात्रीचा काळोख फक्त शांत नव्हता, तर तो जीवघेणा ठरू शकला असता. रात्री अचानक एक विचित्र आवाज आला. घरातील एका सदस्याला जाग आली. डोळे चोळत त्याने दरवाजा उघडताच समोर एक महाकाय किंग cobra, जो फणा पसरवून उभा होता. डोळ्यात अंगार आणि फुसफुस करत थेट हल्ल्याच्या तयारीत होता. क्षणभर काळाचा ठोका चुकला. स्वप्न वाटावं असं दृश्य होतं. आणि पुढं असं काय घडलं थरारक संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. ही खरी गोष्ट आहे. जेव्हा संकट समोर असतं तेव्हा धैर्य आणि संकटाला भिडतं. घरातील प्रमुखाने कमालीचं धैर्य दाखवलं, सर्व सदस्यांना सावध केलं. एका मागून एक असे प्रत्येक सदस्याला घरातून बाहेर काढलं. कोणतीही घाई नाही, किंचितही आवाज नाही, कारण समोर तो उभा होता. तो फणा काढलेला मृत्यूच होता. तात्काळ सर्पमित्राला बोलावण्यात आलं आणि त्याच्या कौशल्यानं कोबऱ्याला जिवंत पकडण्यात आलं. संपूर्ण कुटुंब वाचलं, कारण संकटाच्या क्षणी कोणी घाबरलं नाही, पळालं नाही, थांबलं आणि धीरानं निर्णय घेतला. हा व्हिडिओ सध्या हिंदी पत्रकार इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. लोक म्हणतात, ही कल्पना नुसती ऐकली तरी अंगावर काटा येतो. पावसाळ्यात साप अशा उबदार ठिकाणाचा शोध घेत घरात शिरतात आणि म्हणूनच सावध राहणं, जागरूक राहणं हेच खऱ्या अर्थानं जीवनरक्षक ठरतं. थोडीशी झोप उशिरा झाली, पण संपूर्ण कुटुंब एका अनर्थापासून वाचलं. ही गोष्ट आपल्याला मित्रांनो शिकवते, भयासमोर उभं राहा, धैर्यानं जगा, कारण जीवन एका क्षणात बदलू शकतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्र तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.